इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं व्हॉट्सॲप वापरकर्त्यांसाठी सूचना जारी केली आहे. ‘Ghost Pairing’ नावाच्या एका नव्या सायबर हल्ल्याद्वारे हॅकर्स व्हॉट्सॲप अकाउंट हॅक करत असल्याचं समोर आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे या पद्धतीत पासवर्ड किंवा सिम स्वॅपशिवाय हॅकर्सना तुमच्या संपूर्ण अकाउंटचा ताबा मिळत असल्यानं सरकारनं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार सायबर गुन्हेगार व्हॉट्सॲपच्या डिव्हाइस लिंकिंग वैशिष्ट्याचा गैरवापर करून ही फसवणूक करत आहेत. याची सुरुवात सहसा ओळखीच्या नंबरवरून आलेल्या एका संदेशानं होते, ज्यामध्ये एखादा फोटो पाहण्यासाठी एका लिंकवर क्लिक करण्यास सांगितलं जातं. ही लिंक फेसबुक पूर्वावलोकनासारखी दिसते. लिंकवर क्लिक करताच वापरकर्त्याला एका बनावट संकेतस्थळावर नेलं जातं आणि तिथे पेअरिंग कोडचा वापर करून हॅकर्स अकाउंट हॅक करतात. कोणत्याही संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका आणि कोणत्याही बाहेरील किंवा अनोळखी संकेतस्थळावर आपला फोन नंबर नोंदवू नका, असा सल्ला या सायबर हल्ल्यापासून वाचण्यासाठी मंत्रालयाकडून देण्यात आला आहे. केंद्र सरकारनं मनरेगाच्या जागी आणलेल्या